प्रिय एकनाथ भाऊ हा कागद तुमच्या पत्र पोहोचल की नाही माहीत नाही पण मी मनातला मी करणारी तुमची लाडकी पंधराशे कमी वाटत असते पण मायासाठी तो संसार खजिना आहे आणि त्याची चावी फकस्त मायाकडे आहे आव शिंदे भाऊ यस्तीत हाफ तिकीट म्हणून मीच बाजार हटाला जाते त्याचा बिलय मोठा आधार होतो आमची साऊ तर लय शिकायचं म्हणती पैशाचं विचारलं तर म्हणती कशी तुम्हाला मला कोण मागत माझा एकनाथ मामा आहे की खंबीर खरंच तुम्ही लाडक्या बहिणीसनी एवढं दिलंय की तुमचं दाजी तुमच्यावर कधी कधी रुसत्यात पण ते बी खुश आहेत कारण पैका वाचतो की त्यांचा आणि अजून एक सांगतो ते काही माझ्या शब्दाबाहेर नाही मी त्यांना सांगितलं कोणी किती बी बोंबलं काही बी म्हणलं तरी आपलं मत माया लाडक्या भावालाच द्यायचं कारण लाडक्या बहिणींचा मान फक्त धनुष्य बांधला असू शकतो त्यामुळे एक भाऊ तुम्ही चिंता करू नका तुमच्या या लाडक्या बहिणी तुमच्या मागे दटून